मोदी सरकारनं 5 दिवसांचं अधिवेशन बोलावल्यापासून विरोधकांमध्ये कायम अस्वस्थता आहे, विरोधकांसोबत मीडियामध्ये. कारण जेव्हापासून हे 5 दिवसांचं अधिवेशन बोलावण्यात आलंय तेव्हापासून याच्या अवतीभोवती बातम्या आणि अफवा आणि पुन्हा नव्या बातम्यांची चर्चा सुरू आहे. पहिले वन नेशन वन इलेक्शन आणि आता तर इंडिया नाव बाद आणि भारत नाव इन. नेमकी ही चर्चा कशी सुरू झाली? आज सकाळी राष्ट्रपतींकडून G20 देशांच्या सदस्यांसाठी डिनरसाठी एक इन्व्हिटेशन लेटर देण्यात आलं आणि यावर उल्लेख होता the president of Bharat. आतापर्यंत the president of India असाच उल्लेख व्हायचा आणि भारत या उल्लेखानंतर सर्वात पहिले विरोधकांमध्ये खळबळ उडाली. अपेक्षेप्रमाणे इंडिया आघाडी लीड करणाऱ्या काँग्रेसकडून पहिली प्रतिक्रिया आली. जयराम रमेश यांनी या सगळ्याचा विरोध करत मोदी सरकार या देशाचा इतिहास बदलतंय अशी जोरदार टीका केली. त्यानंतर शशी थरूर यांची पण प्रतिक्रिया आली. जसं की आपण सर्व शशी थरूर यांना ओळखतो, त्यांचा अभ्यास आहे, त्यामुळे ते म्हणाले की संविधानात पण भारत नाव आहे, परंतु मी अपेक्षा करतो की हे सरकार इंडिया नाव बाद करणार नाही, कारण इंडिया नावाला एक इतिहास आहे. त्यानंतर भाजप नेत्यांकडून प्रतिक्रिया आल्या आणि अपेक्षाप्रमाणे त्यांनी भारत नावाचा पुरस्कार केला. दोन्हीकडनं राजकारण सुरू आहे आणि हे सर्व राजकारणच आहेत, यात कुठलीही संशय नाही, यात कुठलीही शंका नाही. परंतु हे सगळं सुरू कसं झालं? तुम्हा सगळ्यांना जर आठवत असेल तर काही महिन्या अगोदरच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांनी एका सभेत बोलताना असं आवाहन केलं होतं की आपण सगळ्यांनी इंडिया बोलणं, इंडिया नाव घेणं बंद करावं आणि सर्वांनी आपल्या देशाचा उल्लेख भारत असाच करावा. त्या अगोदर मान्सून सेशनमध्ये भाजपच्या एका खासदारांनी भारत नाव द्यावं अशी अपेक्षा आणि अशी मागणी केली होती. भाजपकडून सातत्यानं भारत नावाचा पुरस्कार करण्यात येत होता आणि त्याला योग्य वेळ मिळाली ती आता, कारण यामागे राजकारण आहे. इंडिया आघाडीनं बंगळुरूमध्ये विरोधकांनी आपल्यासाठी I.N.D.I.A हे नाव निवडलं. त्यांना तो मास्टर स्ट्रोक वाटत होता आणि तो मास्टर स्ट्रोक होता देखील, कारण या नावाची तोड काय काढायची, इंडियाला घमेंडिया असा देखील एक तोड त्यांनी काढला, पण तो तेवढा कन्व्हिन्सिंग नव्हता. आणि आता एक खळबळ अशी माजली आहे की घमंडिया, इंडिया या सगळ्यातून बाहेर पडत इंडिया नावच बाद करायचं आणि भारत जे आपलं पहिलेपासून नाव आहे ते आणायचं. त्यासाठी जे विशेष अधिवेशन बोलावलंय त्या अधिवेशनात सरकार असा प्रस्ताव आणण्याची शक्यता आहे, अशी घटना दुरुस्ती करून घेण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर इथून पुढे भारताचं ऑफिशियली एकच नाव असेल आणि ते म्हणजे भारत.
आता यात विरोधकांची अडचण काय आहे? इतकी माथापच्ची करून एक नाव निवडलं, आता त्या नावाचा रिलिव्हन्स india नावाशी आहे आणि तो रिलिव्हन्स संपला तर त्यांची मोठी अडचण होणार आहे. BJPने ह्या नावावर काढलेला तोडगा आहे. यासोबत या सरकारची पण अडचण होणार आहे. Make in India, made in India असे खूप काही योजना आहेत ज्यामध्ये india आहे. त्या इंडियाचं हे सरकार काय करणार हे पण बघायला लागेल. टीम india तुमच्या आमच्या तोंडात बसलेलं आहे, इथून पुढे ती टीम भारत पण होऊ शकते. वीरेंद्र सहवागनं असे ट्विट करत मागणीच केली BCCIला आणि ज्या BCCIमध्ये जय शहा पण आहे त्यांनी त्या ट्विटमध्ये त्यांना पण ॲड केलं आणि सांगितलं जर असं होणार असेल, भारतच होणार असेल तर जो काय वर्ल्ड कप येतोय त्या वर्ल्ड कपमध्ये प्लेयर्सच्या टी शर्टवर इंडियाऐवजी भारत असलं पाहिजे. आता वीरेंद्र सहवागनं मागणी केली आणि ती जय शहांकडे केली, यामध्ये देखील राजकारण होऊ शकतं. त्यामुळे वर्ल्ड कपपर्यंत टीम india म्हणायचं की टीम भारत हे देखील आपल्या सर्वांना ठरवावं लागेल. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की राजकारण जसजसं 2024ची निवडणूक जवळ येते आपल्या शिगेला पोहोचत चाललंय आणि या राजकारणाचा सर्वात महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे हे विशेष अधिवेशन. कारण या 5 दिवसाच्या विशेष अधिवेशनात हे सरकार काय बॉम्ब टाकणार आहे याची कुणालाही कल्पना नाही. india आघाडीमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे की नेमकं होणार काय आहे, आपल्या हातून india हे नाव जाणार आहे का? दुसरीकडे वन नेशन वन इलेक्शन झालं तर ही जी अख्खी आघाडी बनवली त्याचं काय करायचं, त्या प्रश्नावर उत्तर सापडत नाही. तर आता जे नाव एवढ्या विचार करून ठेवलं होतं तेच हातून जाण्याची भीती निर्माण झालेली आहे. त्यामुळे तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांसाठी सध्या जरी हे आपल्याला अफेक्ट करणारं नसलं तरी अनेकांना हे नाव हवंय, काही लोकांचा याला विरोध पण असेल. परंतु विरोधकांपुढे महत्त्वाचा प्रश्न असा आहे की या नावाला विरोध कसा करायचा, कारण india नाव हे आपल्याला ब्रिटिशांनी दिलेलं आहे हे तर सर्वांना माहिती आहे, त्यामुळे त्याला पाठिंबा देणं थोडं कठीण आहे. त्याच वेळेस bharat आणि भरत हे नाव आपल्याशी जोडलेलं आहे, ते आपलं पहिलं नाव आहे आणि त्याशिवाय ते हिंदू धर्माशी देखील जोडलेलं आहे, त्यामुळे त्याला विरोध करणं देखील अडचणीचं आहे. त्यामुळे या नावाभोवतीचा नॅरेटिव्ह विरोधक कसा उभा करतात हे बघण्यासारखं आहे. एक प्रकारे जर हा निर्णय सरकारनं घेतला तर त्यांच्यासाठी देखील येणाऱ्या इलेक्शनमध्ये ती एक पुढची स्टेप असेल. विरोधकांनी आपल्या आघाडीसाठी india नाव निवडणं हे देखील एक राजकारण होतं आणि आता सरकारने bharat नावाचा प्रस्ताव पुढे ठेवणं हे देखील एक राजकारण आहे. परंतु आपल्या देशाची ओळख bharat असावी की india, तुमचं काय मत आहे? bharat नावाला तुमचं समर्थन आहे का? देशाचं नाव भारतच ऑफिशियली असलं पाहिजे का? तुमचं काय मत आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.